नमस्कार माहिती फॅमिली, तर माझे पसंतीचे सिडकोचे घर'ची उद्या सोडत. छत्रपती शिवाजी महाराज जयंती दिनाचे औचित्य साधून सिडको महामंडळाच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर गृहनिर्माण योजनेची संगणकीय सोडत उद्या बुधवार 19 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 ते 4च्या दरम्यान पार पडणार आहे. प्रत्यक्ष कार्यक्रमस्थळासोबतच सोडतीचे थेट प्रक्षेपण वेबकास्टिंगच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यामुळे अर्जदार आपल्या सोयीच्या ठिकाणाहून या सोडतीचे साक्षीदार होऊ शकतात. सोडत प्रक्रियेचे थेट प्रक्षेपण http cidcohomes.com या संकेतस्थळावर करण्यात येणार आहे. अर्जदार सदर संकेतस्थळावर त्यांच्या सिडको होम खात्यात लॉग इन करून सोडतीचा निकाल घरबसल्या देखील पाहू शकतात. याशिवाय सोडतीचे थेट प्रक्षेपण खारघर पूर्व तळोजा भूखंड क्रमांक 14 सेक्टर 37 तळोजा पंचानंद पनवेल रायगड या ठिकाणी, तर खांदेश्वर भूखंड क्रमांक 1 सेक्टर 28 खांदेश्वर रेल्वे स्टेशन कामोठे पनवेल रायगड, तसेच खारघर भूखंड क्रमांक 63 अ सेक्टर 15 खारघर पनवेल रायगड येथील अनुभव केंद्रावर देखील करण्यात येणार आहे. यामुळे 26,000 कुटुंबाचे हक्काच्या घराचे स्वप्न साकार होण्याच्या क्षणाचे साक्षीदार होण्याची संधी नागरिकांना सुलभरित्या उपलब्ध होणार आहे. तर सिडको सोडतीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.